श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुमचं मन अशांत आहे का आणि मार्ग सापडत नाही का? मग स्वामी समर्थांचे हे विचार तुमचं जीवन नक्कीच बदलतील. आज आपण स्वामी समर्थांच्या काही निवडक आणि अत्यंत प्रभावी विचारांवर चर्चा करणार आहोत, जे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतात. हे विचार केवळ ऐकण्यासाठीच नाही आहेत, तर ते आत्मसात करून जीवनात उतरवण्यासाठी आहेत. चला तर मग स्वामींच्या कृपेनं या ज्ञानाच्या प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, कधी कधी आपल्याला भीती वाटते, काळजी वाटते, आपले भविष्य काय असेल याची चिंता वाटत असते. अशा वेळी आपल्याला कोणतरी आधार देणारे हवे असते, आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारे हवे असते. आणि तेव्हाच आठवतात स्वामींचे ते अमृता समान शब्द, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थांचा हा विचारच त्यांच्या भक्तांसाठी एक महामंत्र आहे. जेव्हा आपण कोणत्याही संकटात असतो, एकटे पडतो असं वाटतं, तेव्हा हे शब्द आपल्याला धीर देतात. याचा अर्थ केवळ स्वामी तुमच्या सोबत आहे असा नाही, तर ईश्वरी शक्ती तुमच्या सोबत आहे, तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही असा दृढ विश्वास हे शब्द देतात. हा विचार आपल्याला सांगतो की कितीही मोठे संकट आले तरी घाबरू नका, कारण स्वामी तुमच्या सोबत आहेत. फक्त तुमच्या मनात श्रद्धा आणि सबुरी असली पाहिजे. तुम्ही तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा आणि स्वामींना शरण जा, ते तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. स्वामी समर्थांनी नेहमीच श्रद्धा आणि सबुरी या दोन गुणांवर भर दिलाय. श्रद्धा म्हणजे दृढ विश्वास आणि सबुरी म्हणजे धैर्य किंवा संयम. आजच्या काळात आपल्याला प्रत्येक गोष्टींची घाई असते, यश लगेच मिळावं अशी अपेक्षा असते. पण स्वामी सांगतात की कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी, कोणतेही फळ चाखण्यासाठी योग्य वेळ येईपर्यंत थांबणं आवश्यक आहे. आपल्या कर्मावर विश्वास ठेवून ते करत राहा, पण फळाची अपेक्षा करताना संयम बाळगा. परमेश्वर तुमच्या प्रयत्नांचे फळ नक्की देतो, पण त्यासाठी योग्य वेळेची वाट पाहणं महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल की आता काहीच होत नाहीये, तेव्हा स्वामींचे हे शब्द आठवा, श्रद्धा आणि सबुरी हाच यशाचा खरा मार्ग आहे. आता कर्माचंही महत्त्व आहे. जैसे पेराल तैसे उगवेल. स्वामी समर्थांचा हा विचार आपल्याला कर्माचं महत्त्व पटवून देतो. आपल्या जीवनात घडणाऱ्या चांगल्या किंवा वाईट गोष्टी आपल्याच कर्माचे फळ असतात. तुम्ही जे पेराल तेच उगवेल. याचा अर्थ असा की आपण नेहमी चांगली कर्म करावी, कोणाचे वाईट चिंतू नये, कोणाला त्रास देऊ नये, प्रामाणिकपणे आपले काम करावे. जर तुम्ही चांगले कर्म कराल तर तुम्हाला चांगले फळ मिळेल आणि जर तुम्ही वाईट कर्म कराल तर त्याचे परिणामही तुम्हालाच भोगावे लागतील. हा निसर्गाचा नियम आहे.
जो स्वामींनी आपल्याला सोप्या भाषेत समजावलाय. त्यामुळे आपल्या प्रत्येक कृतीबद्दल जागरूक राहा. आता संतोष आणि समाधान. आजकाल अनेक लोक धावपळीच्या जीवनात असतात, पण त्यांना कधीच समाधान मिळत नाही. जे आहे त्यात समाधान मानणं हे खूप महत्वाचं आहे, असे श्री स्वामी समर्थ नेहमीच सांगत. तुम्ही कितीही मिळवलं, कितीही मोठे झालात, तरी जर तुमच्या मनात संतोष नसेल तर तुम्हाला कधीच खरं सुख मिळणार नाही. संतोष हा मनाच्या शांतीची गुरुकिल्ली आहे. आपल्याकडे जे आहे त्यात आनंद शोधणं शिकलं पाहिजे. याचा अर्थ प्रगती करू नये असा नाही, तर प्रगती करतानाही मनाची शांती आणि जे आहे त्यात समाधान ठेवणं आवश्यक आहे. ही भावना तुम्हाला लोभापासून दूर ठेवते आणि एक शांत आनंदी जीवन जगण्यास मदत करते. त्यानंतर अहंकार सोडा, नम्र राहा. माणसाचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे त्याचा अहंकार, असे श्री स्वामी समर्थांनी सांगितले. जेव्हा माणूस अहंकाराने भरतो तेव्हा तो स्वतःला सर्वात श्रेष्ठ मानू लागतो आणि इतरांना तुच्छ लेखतो. अहंकारामुळे माणसाचा अधःपात होतो. स्वामींनी आपल्याला नम्र राहण्याचे शिकवले. जितके तुम्ही मोठे व्हाल तितके नम्र राहा. प्रत्येकाशी आदराने वागा, कारण या जगात कोणीही कायम मोठे किंवा लहान राहत नाही. सर्व काही क्षणभंगूर आहे. नम्रता तुम्हाला इतरांशी जोडून ठेवते आणि तुमचं मन शुद्ध ठेवते. अहंकाराचा त्याग केल्यास तुम्हाला खऱ्या अर्थानं मोक्ष मिळेल आणि स्वामींची कृपाही लाभेल. एवढंच काय, तर ईश्वर सर्वत्र आहे. स्वामी समर्थांचा हा विचार आपल्याला सांगतो की देव फक्त मंदिरात किंवा मूर्तीमध्ये नाही, तर तो प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तूतही आहे. तो प्रत्येक कणांमध्ये वास करतो. या विचाराने आपल्या मनात दुसऱ्यांविषयी प्रेम आणि आदर निर्माण होतो. जेव्हा तुम्ही प्रत्येक जीवात ईश्वराचं रूप पाहता तेव्हा तुम्ही कोणालाही त्रास देणार नाही. प्रत्येकाशी आपुलकीनं वागाल. इतरांना मदत करणं, प्राण्यांवर दया करणं, निसर्गाची चांगली काळजी घेणं हेच खऱ्या अर्थानं ईश्वराची सेवा आहे. स्वामींनी आपल्या शिकवणीतून हेच सांगितलंय की देव शोधण्यासाठी कुठे दूर जाण्याची गरज नाही. तो तुमच्या आतच आहे आणि तुमच्या आजूबाजूलाही आहे. तर मंडळी, हे आहेत श्री स्वामी समर्थांचे काही अनमोल विचार. हे विचार आपल्याला केवळ धार्मिक दृष्टीनेच नाही, तर व्यावहारिक जीवनातही खूप मदत करतात. ते आपल्याला जीवनातील आव्हानांना सामोरं जाण्याची शक्ती देतात, मन शांत ठेवण्यास मदत करतात आणि एक समाधानी जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन करतात. तुम्हाला स्वामींचा कोणता विचार सर्वात जास्त आवडला आणि का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला अधिक चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा.